नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. मल्हार सुमती नवीन कथा चालू करत आहे. मल्हार, अरे आज आपल्याला मुलगी बघायला जायचं आहे. मल्हार आईला म्हणाला, आई अजिबात नाही, मला अजिबात त्या गावंढळ मुलीशी लग्न करायचं नाही. मी आत्ताच तुला सांगत आहे. परत परत मला एकच गोष्ट सांगायला लावू नकोस. मल्हार, अरे तुला लग्न करायला कोण म्हणतंय, पण माझ्यासोबत चल. अरे विनायक भाऊजी तुझ्या वडिलांचे खास मित्र आहेत. त्यांना आत्ता हार्ट अटॅक येऊन गेला, त्याच्यामधनं ते वाचले. पण मला त्या सुमतीची चिंता सतवत आहे. पोरगी खूप गोड निरागस आहे रे. दोन वर्षाची होती तेव्हा तिला तिची आई सोडून गेली. तेव्हापासून भाऊजींनी लग्न न करता सुमतीला अगदी आईच्या आणि वडिलांच्या दोघांच्या मायेने वाढवली आहे. आपण त्यांना पाहून येऊ आणि लगेच निघून येऊया. मल्हार आईला म्हणाला, आई येईल तुझ्यासोबत, पण एका अटीवर. आई म्हणाली, कुठल्या? तू माझ्या लग्नाचा विषय तिथे काढणार नाहीस आणि मला त्या गावंढळ सुमतीशी अजिबात लग्न करायचं नाही. मी आत्ताच सांगतोय. आई म्हणाली, ठीक आहे, तुझ्या मनासारखं होईल. पण तुझ्या बाबांना मी वचन दिलं आहे की सुमतीच आपल्या घरची सून होईल. त्याचं काय? मल्हार आईला म्हणाला, आई, जे जिवंत आहेत त्यांचा विचार कर. जे निघून गेले आहेत त्यांचं वचन पाळण्याची काहीच गरज नाही. आईचा आवाज वाढला आणि ती तिने मल्हारच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाली, खूप मोठा झाला आहेस ना तू. आई बोलताना आईचा कंठ जड झाला आणि आईच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागले. मल्हारला त्याची चूक समजली आणि त्यांनी आईचा हात हातात घेतला आणि तिला म्हणाला, आई मला माफ कर, पण मला मनाविरुद्ध लग्न करायला फोर्स करू नकोस प्लीज. आईने डोळे पुसले आणि मल्हारला म्हणाली, उद्या आपण सकाळीच निघूया. यापुढे मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. मल्हारच्या फोनची रिंग वाजते. दोन रिंग वाजल्या तरी मल्हारने फोन घेतला नाही. आई समोर होती म्हणून. आई म्हणाली, काय झालं, कोणाचा फोन आहे, फोन घे. मल्हार म्हणाला, काही नाही. हे काय असंच. आई म्हणाली, असंच आहे कामाचा.
असला तरी माझ्यासमोर फोन घेतोस की, मग आता का घेत नाहीस? आईने मल्हारचा फोन तिच्या हातात घेतला तर त्याच्यावर नाव होतं सौम्या आणि नावापुढे भरपूर हार्टशेप होते. थोडंसं विचित्रच वाटलं. मुलगी आणि तिच्या नावासमोर एवढे हार्टशेप? नक्कीच कोणीतरी खास आहे याची. मल्हार, कोण आहे ही मुलगी? आणि आई पुढे काय बोलणार तितक्यात मल्हारने आईच्या हातातनं पटकन फोन घेतला आणि म्हणाला, काही नाही आई, मैत्रीण आहे माझी. बरं मी निघतो, मला उशीर होत आहे ऑफिसला जायला. येतो बाय. मल्हार ऑफिसला निघून गेला. पण आईच्या डोक्यातनं सौम्या हे नाव जातच नव्हतं. मल्हार, मला माहिती आहे तुला तुझ्या मनाविरुद्ध लग्न करायचं नाही. मी समजू शकते. पण त्याचं कारण ही सौम्या तर नाही ना? तुझी आई आहे मी, तुला चांगलीच ओळखते. मल्हार ऑफिसला जायच्या आधी सौम्याच्या रूमवर गेला आणि तिची मैत्रीण दोघीजणी ती आणि तिची मैत्रीण दोघीजणी राहायच्या. सौम्या आणि मल्हारची भेट दोन वर्षांपूर्वी झाली. दोघांची पण मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. सौम्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी लाडात वाढलेली. इथे जॉब करण्यासाठी आली होती. मल्हारने डोअरबेल वाजवली. सौम्या बाथ घेत होती. आणि तशीच टॉवेल लावून बाहेर आली. आणि मैत्रीण नसायची जास्त. तिला माहीतच होतं ही वेळ मल्हारची यायची आहे. मुद्दामहून फक्त टॉवेल लावून तिने डोअर मिररमधनं पाहिलं तर मल्हारच आला होता. दिसायला खूप हँडसम, नाकीडोळी एकदम छान, रुबाबदार, उंची अगदी सहा फूट दोन इंच. सगळ्या मुली मल्हारवर फिदा असायच्या. पण मल्हारनेही कुणालाच घास टाकला नाही. पण हिच्या जाळ्यात तो लगेच अडकला. सौम्याने दार उघडलं आणि मल्हारने समोर ते दृश्य पाहून डोळे मोठे केले आणि आवाचला. तिला म्हणाला, सौम्या, अगं काय आहे हे? कपडे नाही येत का तुला? फक्त टॉवेलवर का आलीस दार उघडायला? दुसरं कोण असतं तर? सौम्या मल्हारला म्हणाली, ओ कमॉन बेबी, असं काय करतोस? मल्हार बेबी, अरे मला माहिती होतं हा टाईम तुझाच आहे यायचा. मल्हार मुद्दाम तिला म्हणाला, माझा टाईम म्हणजे? तुला काय म्हणायचं आहे? प्रत्येकाचे वेगवेगळे टायमिंग आहेत का? असं अगदी तिला टॉन्ट मारत.
म्हणाला. कारण की अशी मजा मस्ती ती सतत करायची त्याच्यामुळे तिला त्याच्या बोलण्याचं काहीच वाटलं नाही. ती होतीच तशी बोल्ड बिनधास्त. मल्हार काही काय बोलतोस रे? बरं बस ना, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. मल्हार तिला म्हणाला. नको मला कॉफी. लवकर आवर, ऑफिसला जायचंय, उशीर होतोय. घरून ब्रेकफास्ट करून आलो आहे मी. ती मल्हारच्या मांडीवर बसली आणि त्याच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत म्हणाली, मल्हार, आज सारासुद्धा घरी नाही आणि ऑफिसला उशिरा जायचं आहे मला. सर उशिरा येणार आहेत. मल्हार सौम्याला म्हणाला, सौम्या, तू सरांची पर्सनल सेक्रेटरी आहेस, पण माझं तसं नाही ना. तुला उशिरा जायचं असेल तर मी जातो. मल्हार पुढे जाणार इतक्यात सौम्याने त्याला पटकन धरलं आणि सोफ्यावरती ढकललं. मल्हार तिथेच आडवा पडला आणि सौम्या त्याच्यावरती आली आणि त्याच्या चेहऱ्यावरनं हात फिरवला. हळूवार फुंकर मारायला लागली. त्याच्या कपाळावरती किस केला. मल्हारचा टाय सैल केला आणि त्याच्या गालावर मानेवर किस करायला लागली. मल्हारचं सुद्धा रक्त गरम व्हायला लागलं. त्याने सुद्धा तिच्या कमरेत हात घातला आणि त्याची तिच्यावरची पकड एकदम घट्ट केली आणि पॅशनेटली तिला किस करायला लागला. तिने मल्हारच्या शर्टचे बटणं काढायला सुरुवात केली आणि मल्हारला म्हणाली, Malhar, I want you baby. I love you so much. Malhar सुद्धा आता वाहवत चालला होता. मल्हार पुढची स्टेप घेणार इतक्यात मल्हारचा फोन वाजला आणि फोनवरती आईचा नंबर त्याला दिसला. मल्हारने पटकन त्याला सावरलं आणि सौम्याला बाजूला ढकललं आणि कॉल रिसीव्ह केला. आईला म्हणाला, आई बोल ना. आईला मल्हारचा आवाज थोडासा चढ उतार जाणवला. आई म्हणाली, मल्हार कुठे आहेस तू? आणि तुझा आवाज असा का येतोय दमल्यासारखा आणि घाबरत घाबरत का बोलत आहेस? ऑफिसला गेला आहेस ना? मल्हार तिथे सोफ्यावरती बसला आणि म्हणाला, हो आई, अगं मी ऑफिसलाच चाललो आहे. बोल ना तू. पाणी पित होतो म्हणून तसं झालं. आई म्हणाली, मल्हार आपल्याला उद्या जायचं आहे, पण भाऊजी म्हणाले तुम्ही जमलं तर आजच या. अरे आपल्या गावाकडची जमीन होती ना, त्याच्यासाठी एक गिराईक.
आलं आहे. ते आजच येणार होतं. म्हणून म्हटलं तुला वेळ असला तर आजच जाऊयात आपण. मल्हार म्हणाला, बरं ठीक आहे. मी येईन लवकर. तू आवरून ठेव. एकदाची ती जमीन पण जाऊ दे आणि ती सुमती पण, म्हणजे माझ्या मागचा ताप तरी जाईल. आई म्हणाली, काय म्हणालास तू मल्हार? मल्हार म्हणाला, काही नाही आई, असंच सहज. मल्हारने फोन ठेवला आणि त्याच्या शर्टची पटकन बटणं लावली आणि सौम्याला म्हणाला, सौम्या, तुझं आवरून झालं की तू ये, मला जावं लागणार आहे. सौम्या मल्हारला म्हणाली, बेबी, मला वीस हजार इमिजिएटली हवे आहेत, प्लीज देशील का रे? मल्हार सौम्याला म्हणाला, अगं मागच्या आठवड्यातच तुला दहा हजार दिले होते आणि आता वीस हजार मागतीयस का तू? कशासाठी लागतात तुला एवढे पैसे? आणि तू पण कमवतीयस की. सौम्या इमोशनली ड्रामा करायला लागली मल्हारसमोर. मल्हार, तू आत्ताच मला असं बोलतोयस, मला उद्या तुझ्यासोबत लाईफ स्पेंड करायची आहे, मग तू तेव्हाही असंच करणार का? आणि रडायला लागली. मल्हार तिला शांत करत म्हणाला, it's okay, रडू नकोस बाई. मल्हारने फोन काढला आणि तिला वीस हजार तिच्या फोनवर पाठवून दिले लगेच आणि तिला म्हणाला, येतो मी. आणि मल्हार गेला तसा सौम्या तर आनंदाने उड्याच मारायला लागली. मल्हारने त्याचं ऑफिसचं काम उरकलं आणि घरी गेला. आईला म्हणाला, आई, तू रेडी आहेस ना? निघूयात लगेच. आईने मल्हारच्या हातामध्ये बॅग्स दिल्या आणि त्याला म्हणाली, मल्हार, एवढं गाडीत ठेव ना. मल्हार आईला म्हणाला, आई, अगं एवढं काय घेतलं आहेस बॅगमध्ये? अरे काही नाही, थोडंसं खायला घेतलं आणि फळं वगैरे घेतली आहेत भाऊजींसाठी, दोन तीन ड्रेस आहेत सुमतीसाठी. मल्हारने भुवया उंचवल्या. ओके, ये लवकर खाली, मी वाट पाहत आहे. मल्हार खाली निघून गेला आणि आई आईने देवाजवळ दिवा लावला. देवाला नमस्कार केला आणि त्यांना म्हणाली, देवा, माझ्या मल्हारला सुबुद्धी दे आणि त्याला पहिल्या भेटीत सुमती आवडू देत. दोघांना एकत्र आण. मी दोघांना पण घेऊन तुझ्या दर्शनाला येईल, असं म्हणाली आणि देवा देवावरचं उजवं फूल पडलं आणि आईला खूप आनंद झाला. देवाने एक प्रकारचा कौलच दिला होता.
तिला. तिला समजलं आपण ज्या मार्गावर आहोत तो मार्गच योग्य आहे आणि मल्हारची बायको आणि ह्या घराची सून ही सुमतीच होणार. आईला आनंद झाला आणि आई खाली आली. गाडीत बसल्यावर मल्हार आईला म्हणाला, आई सीट बेल्ट लाव. आणि आईच्या चेहऱ्यावरती आनंद होता. मल्हार आईला म्हणाला, काय गं आई, एवढी खुश का आहेस? काय झालं? मला आनंद होण्यामागे वेगळं कारण आहे, जे वेळ आली की तुला समजेल आणि आज ना उद्या तुलाही कळेल की हेच तुझ्या हिताचं होतं. मल्हार म्हणाला, ओके, let's go. दोघेजण निघाले. गावात नुसते खड्डे होते आणि मल्हार आत गेला तसा नुसता वैतागायला लागला. आई, अगं काय हे? रस्ते तरी चांगले आहेत का गावातले? रस्त्यामध्येच सगळं वाळत घातलं आहे वेड्यासारखं. आई मल्हारला म्हणाली, मल्हार, इथे महादेवाचे मंदिर आहे. इथे जरा गाडी थांबवशील का? मला पाया पडायचं आहे. मल्हार म्हणाला, आई, तुला मी पाहिजे तर जाताना घेऊन जाईल ह्या मंदिरात. आता मी खूप दमलो आहे आणि खूप वैतागलेलो आहे. प्लीज. आई म्हणाली, मल्हार, मी तुला गाडी थांबव म्हटले ना? आई, थोडंसं माझं ऐक ना. आई म्हणाली, आणि मी एकटी नाही दर्शनाला जाणार, तू पण येत आहेस माझ्याबरोबर वरती. आता संध्याकाळची आरतीसुद्धा चालू होईल. देवाच्या मंदिरात मंदिरातूनही घंटानाद चालू होत होता. मंदिर थोडंसं डोंगरावरच होतं. जास्त पायऱ्या नव्हत्या, वीस पंचवीस पायऱ्या होत्या, पण त्या एवढ्या नीट नव्हत्या. मल्हार आणि आई गाडीतनं उतरले आणि दोघे पण पायऱ्या चढतच होते तोपर्यंत आरती चालू झाली. मधुर आवाजात आरतीची सुरुवात झाली. आई मल्हारला म्हणाली, मल्हार, अरे किती सुमधुर आरती म्हणतंय ना कोणीतरी. कानाला अगदी शांत आणि मनाला समाधान आणि आनंद देणारा स्वर आहे. कोण आहे ही मुलगी काय माहिती, अगदी सुरेल आहे. मल्हार कसनुसं हसत म्हणाला. आईला म्हणाला, आई, आता वर मंदिरात गेल्यावर तिची छान गळाभेट घे हा. मल्हारने आईचा हात धरला होता. आई त्याला म्हणाली, मल्हार, मंदिर आहे म्हणून शांत बसत शांत बसतीये मी. दोघे पण मंदिरात पोहोचले आणि मंदिरात होणारा घंटेचा, तबलेचा नाद आणि त्यात वीणा वाजवत सुमधुर आरती गाणारी त्यांची भावी सून सुमती त्यांच्याकडे पाठमोऱ्या आकृतीत आईने पाहिली. मल्हारला सुद्धा थोडीशी का होईना उत्सुकता होती सुमतीला पाहण्याची. त्याने जरी दुसरीकडे पाहिलं तरी त्याची नजर, त्याचं मन फक्त सुमतीकडेच धाव घ्यायचं. हा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.